श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, कितीही संकट असू द्या, ते संकट किंवा दुःख त्रास असो, फक्त स्वामींची एक अशी एकदम सोपी अशी सेवा करा. तुम्ही हरला असाल, प्रयत्न करून पण तुम्हाला मार्ग मिळत नसेल, तुमच्या मनात काहीतरी चिंता असेल किंवा काहीतरी अडचणी असतील, कोण कोणती तरी समस्या असेल किंवा मानसिक त्रास असेल किंवा शारीरिक त्रास असेल, कोणतेच काम होत नसेल, मुलांची लग्न जमत नसतील किंवा शाळा नोकरी या ठिकाणी यश मिळत नसेल तर करा हा स्वामींचा हा एकमेव असा उपाय. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना काही ना काही अडचणी असतात, त्यांना एकटे एकटे वाटायला लागते. कधी कधी तर त्यांना असंही वाटू लागतं की हे सगळं जग हे आपल्या विरोधात उभं आहे. ते किंवा ते एखादं काम सुरू करतात, त्यांना नवीन काम चालू करायचं असतं, ते नवीन कामसुद्धा चालू करतात, परंतु ते त्याच्यामध्ये सुद्धा फसतात, त्यांना त्या कामामध्ये सुद्धा यश मिळत नाही. किंवा असे काही प्रश्न असतात की त्याची त्यांना उत्तरेसुद्धा मिळत नाहीत किंवा अशा काही अडचणी असतात की त्याचा मार्गसुद्धा त्यांना मिळत नाही. त्या कठीण प्रसंगाच्या वेळी काय करावे हे समजत नाही किंवा कुठून सुरुवात करावी हेही समजत नाही. तर अशा वेळेस काय करावं मित्रांनो? तर अशा वेळेस मित्रांनो, स्वामींचा एकच उपाय करावा. हा उपाय करून बऱ्याचशा लोकांना अनुभवसुद्धा आला आहे, बऱ्याचशा लोकांना त्या उपायाचा फायदासुद्धा झाला आहे. तुम्हीसुद्धा हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला स्वामींच्या समोर बसा. तुम्ही स्वामींच्या समोर केव्हाही बसू शकता, त्यासाठी वेळेची अशी अट नाही. अगोदर तुमचे मन हे शांत करा, पूर्णपणे मनाला शांत करा, एकाग्र करा. नंतर स्वामींच्या समोर एक अगरबत्ती लावा, नंतर डोळे बंद करा, हात जोडा व स्वामींना नमस्कार करा आणि आपल्या मनात काय चाललंय, कसली अडचण आहे, आपली काय समस्या आहे, आपल्याला मार्ग मिळत नाहीये, कोणत्या अडचणी आहेत, नक्की तुमच्याबाबत काय होत आहे, हे सर्व तुम्ही स्वामींना सांगा. तुम्हाला कोणत्या प्रश्नांची उत्तरं पाहिजे आहेत, तुम्हाला कोणत्या अडचणीमधून बाहेर पडायचं आहे, तुम्हाला कोणता मार्ग हवाय किंवा तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय किंवा कोणता व्यवसाय सुरू करायचा आहे का, हे सर्व तुम्ही स्वामींना हात जोडून डोळे बंद करून सर्व काही सांगा. आणि स्वामींना अशी प्रार्थना करा की तुम्ही स्वामींना अशी प्रार्थना करा की की स्वामी आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. तर मित्रांनो, तुम्हाला हाच उपाय करायचा आहे. तुम्ही लोकांनी हाच उपाय केला तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील किंवा तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे लगेच मिळू लागतील, तुम्हाला मार्ग दिसू लागतील. स्वामींच्या रूपात येऊन कोणीतरी तुम्हाला मदत करेल. जो कोणी स्वामींचा हा उपाय करेल, स्वामी नक्कीच त्याला मार्ग दाखवतील व संकटातून बाहेर काढतील आणि यश हे नक्कीच मिळेल.
मित्रांनो, जर कोणाला अशी समस्या असेल तर तुम्ही सुद्धा हा छोटासा उपाय करू शकता, कारण स्वामी हे सर्वस्व आहेत. कारण अशी कोणतीच गोष्ट त्यांना अशक्य नाही, सगळं काही त्यांना शक्य आहे. म्हणून म्हणतात ना त्यांना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सगळं सगळं काही त्यांना शक्य आहे, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. मित्रांनो, स्वामींचं वलय हे खूप मोठं आहे आणि हे वलय सदैव आपल्या भोवती आहे. जिथे आपली मर्यादा संपते ना, तिथून पुढे स्वामी आपल्याला साथ देतात. स्वामी महाराज आपल्याला सांगतात की सुरुवात ही नेहमी कठीणच असते, त्यामुळे प्रयत्न करणे कधीच सोडायचं नाही. त्यामुळे नेहमी प्रयत्न करायचं राह करत राहायचं, कारण यश हे शेवटला नक्कीच मिळतं. स्वामी हे आपल्या भक्तांचं सर्व काही ऐकतात, त्यांनी केलेली प्रार्थनासुद्धा ऐकतात. स्वामी महाराज आपल्याला सांगतात की आपल्याजवळ जे काही आहे त्यातच तुम्ही समाधानी राहायला शिका, कारण जास्त प्रकाश हा जास्त प्रकाशसुद्धा घातक असतो. हा जास्त प्रकाशसुद्धा एक ना एक दिवस माणसाला आंधळं बनवतो. त्यामुळे माणसानं जेवढं जे जेवढं आपल्याला दिले त्याच्यामध्येच सुखात, आनंदात, समाधानात राहायला शिका, असं स्वामींचं सांगणं आहे. स्वामी म्हणतात संयम ठेवायला शिका, कारण आयुष्यामध्ये संयम ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण काही गोष्टी ह्या आपल्याला आयुष्यात उशिराच भेटतात. कसं आहे ना मित्रांनो, माणसाचं आयुष्य हे चित्रासारखं आहे, त्यात आपल्या मनासारखे रंग भरले ना ते फुलासारखं फुलून जातं. स्वामी महाराज आपल्याला सांगतात की जरी आपल्या हातातील कुणी घेऊन गेलं किंवा जरी आपल्या हातातील गेलं तरी आपल्या नशिबातील कुठेही जात नाही. त्यामुळे कर्म करत राहा, कर्माचं फळ हे शेवट सुंदर नक्कीच मिळतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला, आजच्या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी.